मोठा धक्का भेटलाय. वंचितच्या जिल्हाध्यक्षांनी बंडखोरी करत बळवंत वानखडे यांना पाठिंबा दिलाय. कसं पाहताय सगळ्याच्याकडे?
मला असं वाटते का या सगळ्या निवडणुकीमध्ये इकडे तिकडे हा प्रकार आपापल्या पद्धतीनं कार्यकर्त्याला जे जे विचार पटतं तिकडे तो जात असतो आणि त्याचे आता किती परिणाम त्या जिल्हाप्रमुखाचे गाव स्तरावर होईल हा आखरी संशोधनाचा विषय आहे. आणि दोन्ही उमेदवार म्हणजे आंबेडकरजी ज्या पद्धतीनं फिरत आहे किंवा गावागावात मी काही पाहिलं, काही गटतट निर्माण होण्याचा प्रयत्न सगळ्या उमेदवाराकडून होत आहे, तर त्याचा फटका काही ना काही तर बळवंत वानखडेला पडणार, बळवंताचाही आंबेडकरलाही पडणार. अखेर जनतेमध्ये संभ्रम निर्माण करणारी जी व्यवस्था इथं निर्माण केली आहे ती जाणून बुजून केलेली आहे आणि त्याचा फटका जाणीवपूर्वक बळवंत वानखडेच्या उमेदवारीला पडावं याच्यासाठी काही राजकीय लोकांनी जो प्रयत्न केला तो आता जनता किती मनावर घेते त्याच्यावर आहे.
काय आंबेडकर देताना कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं नसल्याचंही कुठंतरी बोललं जात आहे.
मला असं वाटते का कार्यकर्ता लोकसभेच्या निवडणुकीतला काही फार मोठा घटक विषय नसतं. कुठं काँग्रेसला विश्वासात घेऊन बळवंताची उमेदवारी झाली, कुठं रवी राणा नवनीत राणाची उमेदवारी, तर कार्यकर्त्याचे विचाराविरोधात जाऊनच उमेदवारी झाल्या ना. त्याच्यानं कार्यकर्ता लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये संपलेला आहे. पक्षाला हे माहीत आहे का झेंडा कार्यकर्त्याला पकडाच लागते आणि त्याच्यामुळं जी अरेरावी जे पक्षाच्या पक्षनेत्यांची असतं त्याचं भोगावं लागतं परिणाम, ते आता दिसत आहे तुम्हाला.
ठीक आहे.
हो, पहिल्या टप्प्याचं जे मतदान विदर्भातही भाजपला फटका बसत आहे आणि ओव्हरऑल भारतात सुद्धा भाजप आणि भाजपच्या आघाडीला फटका बसताना दिसत आहे. काय सांगाल?
चंद्रपूर असेल, नागपूरमध्ये काटेची टक्कर आहे.
मला असं वाटतं आहे का झालेलं मतदान हे कोणासाठी प्लस आहे कोणासाठी मायनस आहे याचं काही आपण संशोधन करू शकत नाही. आखरी कुठल्या घटकाचं आणि कोणत्या पार्टीचं मतदान कमी झालं अजून काही ते निश्चित झालं नाही. त्याच्यानं आपल्याला असं नाही म्हणता येईल का कमी झालं मतदान म्हणजे BJPच्या माथी पडन किंवा काँग्रेस तिथं निवडून येईल, असं काही आपल्याला अनुमान काढता येणार नाही. पण मतदान कमी झालं याचा अर्थ उत्साह कमी आहे लोकांमध्ये, उमेदवाराप्रती असणाऱ्या भावना ज्या आहेत त्या कमी आहे हे म्हणता येईल. का लोक एखादा उमेदवार असला तर मोठ्या ताकदीनं बाहेर निघतात आणि मतदान करतात, तर उमेदवाराप्रती आणि पक्षाप्रतीच्या भावना लोकांमध्ये लोकमानसामध्ये कमी होत आहे हे स्पष्ट दिसत आहे.